तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेरमध्ये पुणे नाशिक महामार्गावर जो कोल्हारघोटी रोड आहे, अकोल्याकडे जाणारा, या ठिकाणी शिव आर्मी संघटनेच्या वतीनं दूध दराचे जे गेल्या 2-3 महिन्यापासून बाजारभाव पडलेले आहेत, या संदर्भात शेतकरी अखेर रस्त्यावरती उतरला आहे. लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी सरकारला जागा दाखवल्यानंतरही या सरकारला जागा आली नाही आणि त्यानंतर आता विधानसभेच्या अगोदर शेतकऱ्यांमध्ये या दूध दर वाढीवरून असंतोष आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की पुणे नाशिक जो आपला कोल्हारघोटी जो महामार्ग आहे, हा महामार्ग शेतकऱ्यांनी अडवला आहे. साधारणतः 1 तासापासून या ठिकाणची वाहतूक जी आहे ती वाहतूक या ठिकाणी खोळंबलेली आहे. जे कार्यकर्ते आहेत ते आपल्या समवेत बोलण्यासाठी आहे. कोणत्या याच्यासाठी हा रास्ता रोको आपण केलेला आहे?
शिव आर्मी संघटना जी सर्वपक्षीय कार्यकर्ते, दूध उत्पादक शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दूध आंदोलन केले. दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. मागेही 2-3 वेळेस आंदोलन केले. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील अनेक आंदोलनं झाली, परंतु या सरकारला त्यावेळेस जाग नाही आली आणि शेतकरी बांधवांनी, कांदा उत्पादक शेतकरी असतील, या सर्वांनी लोकसभेत यांना सरकारला जागा दाखवून दिलेली आहे. परंतु अजूनही या सरकारला जाग आलेली नाहीये. आंदोलन करताना काही लोक पक्षाच्या भीतीने या ठिकाणी आलेले नाही असं वाटतंय, परंतु दूध उत्पादक शेतकरी हा सर्वपक्षीय असला पाहिजे आणि पक्षभेद बाजूला करून दूध उत्पादक 40 रुपये भाव मिळण्यासाठी रस्त्यावर उतरला पाहिजे, हीच आपली सर्वांची भूमिका आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचा दूध उत्पादक शेतकरीच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा.
शेतकरी म्हणून काय वाटतंय आपल्याला, दुधाचे सध्याचे बाजार काय? इतर राज्यामध्ये दुधाला जास्त बाजार आहे, महाराष्ट्रातच कमी काय?
सर्वप्रथम मी तुमचे अभिनंदन करतो, स्वागत करतो. तुम्ही शेतकऱ्यांच्या भूमिका जाणून घेताय आणि ज्वलंत प्रश्न तुमच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचवताय. देशात जर विचार केला तर महाराष्ट्र हा 3 नंबरचा मोठा दूध उत्पादक राज्य आहे आणि इतर कुठल्याही राज्यांमध्ये दुधाला इतका कमी दर नाहीये. अगदी महाराष्ट्रातच पाहिलं तर कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, इथे 35-36 रुपये इतका बाजारभाव असताना आपल्या इकडच्या 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये बाजारभाव हा कमी आहे. याचं कारण इथं दुधात सगळ्यात जास्त भेसळ केली जाते. आपल्याकडं बाहेरून येणारे जे काही बाय प्रोडक्ट आहेत ते बाहेरचे बाय प्रोडक्ट मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होत आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दूध संघांचे इनवर्ड आणि आउटवर्ड जे आहे, म्हणजे दूध संघात जे जाताना दूध जात आहे आणि गेटच्या बाहेर पडताना जे भेसळयुक्त दूध आहे, जे काही बाय प्रोडक्ट आहे आणि पिशवीत पॅक बंद होणारं दूध आहे, याचा ताळेबंद सरकार जे कुणी दूध उत्पादक संस्था असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत देत नाहीये. त्याच्यामुळे भेसळखोर मोठ्या प्रमाणात दूध उत्पादनामध्ये भेसळ करताय. त्यामुळे इथल्या दुधाचे दर हे संगनमताने पाडलेले आहेत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की आम्हाला हमीभाव नको. ज्याप्रमाणे ऊसाला FRPचं संरक्षण दिलेलं आहे त्याप्रमाणे सरकारने एक कमीत कमी आधारभूत किंमत ठरवावी, एक भाव ठरवून द्यावा आणि FRPचं संरक्षण दिलं जावं आणि त्यानंतर सरकारला काय भाव द्यायचा तो भाव द्यावा. एक FRP नुसार किंमत ठरवून द्यावी. त्याच्या खाली जो कोणता संघ, जी कोणती संस्था शेतकऱ्याचं दूध विकत घेईल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, एवढंच सांगतो. धन्यवाद.
निश्चित सरकारनं जे अनुदान दिलं होतं ते अनुदान भेटलं?
आतापर्यंत शेतकऱ्याला ते अनुदान पण मिळालं नाही. कारण काय आलं, फक्त शेतकऱ्यांनी फक्त काय केलं, ते 5 रुपये फक्त शेतकऱ्याला अनुदान दिलं, पण प्रत्येकाच्या शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचलं नाही. सरकारने फक्त ते फक्त चालढकल केली आणि प्रत्येक वेळेस काय होतं, हमी भाव देणार, पण हमी भाव काही भेटत नाही.
निश्चितच सरकारनं जे अनुदान दिलंय ते अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही म्हणून शेतकऱ्यांचा उद्रेक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अखेर संगमनेर तालुक्यातील शिव आर्मी जी संघटना आहे, दूध उत्पादक संघटना, यांनी हा कोल्हार घोटी महामार्ग रोखलेला आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, Sangamner.
Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.